नमस्ते, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं की मी लहान मुलांच्या डायपरविषयी माझा रिव्ह्यू शेअर केलेला. मी कोणत्या कंपनीचे डायपर सध्या यूज करते ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिकसुद्धा लहान मुलांच्याच एका प्रोडक्टविषयी आहे. तर आजचं प्रोडक्ट आहे हे दुधाची बॉटल साफ करण्याचं जे ब्रश आहे त्याचा रिव्ह्यू आहे. बघा, काही जण ब्रश यूज करत असतील, काही नसतील यूज करत, पण माझं एक सजेशन आहे तुम्हाला की जसं आपण आपल्या नॉर्मल पाण्याची बॉटल साफ करण्यासाठी आपण ब्रश यूज करतो जनरली, कारण ती व्यवस्थित आतपर्यंत साफ नाही होत, तर लहान मुलांच्या दुधाची बॉटल तर म्हणजे खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. आपण दिवसातून 2 ते 3 वेळा रोज त्यांना त्या बॉटलमधून दूध देतो, त्याच्यामुळे ती बॉटल रोजच्या रोज प्रत्येक वेळेला व्यवस्थित साफ होणं तेवढंच गरजेचं आहे, नाहीतर मुलांच्या हेल्थवरती त्याचा परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे मुलांच्या हेल्थबाबत कोणताही कॉम्प्रोमाइज न केलेलं आपल्यासाठी चांगलं आहे. सो त्याच्यासाठी हे ब्रश आहे, बघू शकताय तुम्ही, हे मिमी कंपनीचे ब्रश आहे. अशा बऱ्याचशा कंपन्यांचे ब्रशेस बाजारामध्ये उपलब्ध आहेत, अवेलेबल आहेत, पण मी जवळजवळ आता बरेच महिने झाले मी या कंपनीचं ब्रश यूज करते. याच्या आधी मी जे ब्रश म्हणजे ह्याच कंपनीचं माझ्याकडे हे आता सेकंड टाईम ब्रश आहे. पहिलं ब्रश होतं ते जवळजवळ खूप महिने माझं चाललं, पण नंतर एका पॉईंटला असं झालं की साफ म्हणजे बॉटल वॉश करताना माझ्याकडनंच थोडासा एक्स्ट्राचा प्रेशर लागला गेला आणि मग ते ब्रश इथून तुटलं. म्हणून मी आता हे नेक्स्ट नवीन ब्रश मागवलेला आहे. बाकी ब्रशची क्वालिटी म्हणाल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे ब्रशच्या क्वालिटीमध्ये, एकदम हे सॉफ्ट आहे. त्याचे जे ब्रशेसचा हा जो पुढचा भाग आहे तो खूप सॉफ्ट आहे आणि हँडलसुद्धा जे आहे ना ते पूर्ण रोटेट होतं. म्हणजे जेव्हा मी आता तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते की आपण जेव्हा ब्रश बॉटलच्या आतमध्ये घालतो त्यावेळेला व्यवस्थित सगळ्या बाजूने बॉटल व्यवस्थित साफ होते. आणि सेकंड ह्याचा जो म्हणजे जो महत्त्वाचा पॉईंट मला वाटतो तो म्हणजे ह्याच्यासोबत आपल्याला हे निपल साफ करण्यासाठी एक छोटंसं वेगळं ब्रशसुद्धा ती लोकं प्रोव्हाइड करतात, जे खूप इम्पॉर्टंट आहे. सो मी ह्याचा एक डिटेल व्हिडिओ माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये असणार आहे, सो तुम्ही नक्की माझा लॉंग व्हिडिओसुद्धा बघा. येस, लॉंग व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळेल की हे ब्रश कसं यूज करायचं आहे, तुम्हाला कुठे अवेलेबल आहे, त्याची सर्व माहिती मी माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये दिलेली आहे. सो माझा लॉंग व्हिडिओ नक्की चेकआउट करा. तोपर्यंत बाय.